आई फाउंडेशनच्या वतीने कुचन कनिष्ठ महाविद्यालयात डॉक्टर मिलिंद शहा यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आई फाउंडेशनच्या वतीनं मुलींनी स्वच्छतेविषयी घ्यावयाची काळजी व समस्या याविषयी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मिलिंद शहा यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात होम हवन करून करण्यात आली. प्रास्ताविक आई प्रतिष्ठानच्या सृष्टी डांगरे यांनी केलं. आपल्या व्याख्यानात डॉक्टर मिलिंद शहा यांनी मुलींना मासिक पाळीविषयी शास्त्रशुद्ध माहिती देऊन विद्यार्थिनींच्या शंकांचं निरसन केलं. या प्रसंगी प्रशालेचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी निसर्गा डांगरे, सृष्टी डांगरे, प्राध्यापिका रुचा कांबळे, इतर सर्व शिक्षिका, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
ते नेहमी हिरिरीने पुढाकार घ्यायचो, पण आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की आपला देश, आपली सोसायटी याचा आपण सगळेजण काहीतरी देणं लागत असतो आणि त्याच्यामुळे ही छोटीशी एक खारीची खारीचा हा तो वाटा असतो ज्याच्यामध्ये तुमच्याशी गप्पा मारणं, तुमच्या मनातले संभ्रम दूर करणं, शंका दूर करणं हे आम्हाला अगदी आवडतं. आणि आता मला मी सरांना विचारलं, तुमच्यातल्या बऱ्याच जणांना मराठी येतं का तेलुगू येतं मला माहित नव्हतं, पण నాకు కొంచెం కొంచెం తెలుగు వస్తుంది. मी तेलुगूत बोलणार नाही तर मी तेलुगूत बोलले की तुम्ही पळून जाल, मराठीमध्येच मी बोलेन. पण तुम्हाला जर वाटलं की माझं मराठी कळतं नाही.